नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चला तर आपण आता कटिंगला सुरुवात करूया. आपलं ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, आपण 2 इंच एक्स्ट्रा ठेवलेले आहे कारण आपली डिझाईनच तशी आहे, त्यासाठी आपण 2 इंच एक्स्ट्रा ठेवलेले आहे. नेहमीप्रमाणे आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा आणि डिझाईनसाठी आपण एक्स्ट्रा 1 इंच ठेवलेले आहे. शोल्डर घेतलेला आहे, गळा शोल्डर 5 इंच घेतलेला आहे. छाती आपली 9.5 आहे तर आपण 10.5 ठेवलेली आहे. 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेली आहे. मार्जिन मोंढा ठेवलेला आहे 5.5 इंच. असा हे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. मार्जिनचा बॉक्स आणि परफेक्ट फिटिंगचा बॉक्स आपला तयार झालेला आहे. आपण असे 2 बॉक्स आपण गळ्याचा बॉक्स एक तयार करून घ्यायचा आहे आणि खाली एक 3 इंचावर आपण एक त्या 3 इंचामध्ये आपण डिझाईन टाकणार आहोत. अतिशय छान अशी ट्रेंडिंग डिझाईन आहे, नवीन डिझाईन आहे, खूप छान अशी डिझाईन आहे. तर आता आपण हे कट करून घ्यायचं आहे. गळा रुंदी ठेवलेली आहे 2.25 इंच, गळा खुली ठेवलेली आहे 10.5 इंच. पाहू शकता तुम्ही. आपण हे बॉक्स असा तयार करून घेणार आहोत. गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हा बॉक्स आपला 3 इंचाचा आहे. 3 इंच आपण इथं रुंदी घेतलेली आहे आणि ही अशी टिप अशी मारून घ्यायची आहे. तिरकी रेष आणि कट करून घ्यायचं आहे. अतिशय छान अशी आपली ही डिझाईन तयार होणार आहे. शिवायला सोपी आहे, दिसायला खूप अशी छान अशी डिझाईन बनणार आहे. पाहू शकता कशी बनते ही डिझाईन. याप्रमाणे डिझाईन आपली तयार होणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता आपण ही पट्टी तयार करून घेणार आहोत. एक साईडला आपली पट्टी पलटून घ्यायची, एका साईडला आपल्याला गोट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे पायपिंग लावायची आहे. एकदम फिनिशिंगमध्ये असं हे आपलं डिझाईन तयार होणार आहे. त्याच्यावर दाबटीप देऊन घ्यायची आहे.
एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. आपण याला अगोदर अस्तर मारून जोडून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण पायपिंग लावून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी पायपिंग लावून घेणार आहोत आपण याला. हे असं कट करून जर तुम्ही लावली पायपिंग तर खूपच छान असा जो आपल्याला टोक पाहिजे आहे तो बरोबर येतो. गोल आकाराच्या तिथं हात गोल असा फिरवायचा आहे पायपिंग जोडताना. तर याला पण आपण पायपिंग जोडून घेणार आहोत. ह्या पट्टीला आपण एक साईड दुमडून घेतलेलं आहे आणि एक साईड पायपिंग लावलेली आहे. ती जी पायपिंग लावलेली आहे ती आपण वरच्या साईडला लावणार आहोत. जे डिझाईनचा आपण त्रिकोण काटलेला आहे त्या साईडला आपण वरच्या साईडला करणार आहोत. फूट बदलून घ्यायचे आता. आणि ब्लाऊजला मात्र फिनिशिंग अशी खूप छान करून घ्यायची आहे. पाहू शकता एकदम आपली टीप एकसारखी आहे.
सगळीकडून व्यवस्थित अशी लागली गेली पाहिजे, म्हणजे वरचा कपडा दिसणार नाही अशीच आपण पायपिंग जोडायची व्यवस्थित. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपले एक पार्ट झालेला आहे. आता आपण दुसऱ्या साईडची पायपिंग जोडून घेणार आहोत. कमी वेळेमध्ये ही होणारी डिझाईन आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते आहे. डिझाईन नवीन आहे, त्याच्यामुळे या डिझाईनची मागणी जास्त, म्हणजे बायका आता हे डिझाईन जास्त मागत आहेत. आणि बनवायला पण खूप सोपी आहे. थोडासा कोन असा वाकडा आलेला आहे आता. हां, या पद्धतीने आपण जोडताना मात्र अजिबात कमी जास्त होऊ देऊ नका आणि एकदम जवळ पण नाही आणि एकदम लांब पण नाही आणि खालचे आकारसुद्धा व्यवस्थित आले पाहिजे अशी हे जोडून घ्यायची आहे. त्याच्यावरच पुन्हा बाजूनी एक टंचन सोडून आपण ही टिप एक्स्ट्राची मारून घेतलेली आहे फिनिशिंगसाठी. असे ही आपली डिझाईन पाहू शकता तुम्ही तयार झालेली आहे. एकावर एक ठेवून पाहायचं आहे, कमी जास्त होणार नाही ना याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे ब्लाऊज छान दिसतं, फिनिशिंग येते. जे एक्स्ट्रा आहे ते कट करून टाकायचं.
आता आपण त्रिकोणच्या तिथं आपण एक नॉट लावणार आहोत. छान अशी नॉट लावून घ्यायची आहे तिथं. हे आपले 4 बाय 4 आपण हे असा त्रिकोण बनवून घेतलेले आहेत छान असे. आणि हे आपण लटकन बनवणार आहोत, पाहू शकता. खूप छान असे लटकन, फुलाचं लटकन बनलं जातं. तिथं शो बटन लावलं तरी चालतं, पण लटकन छान दिसतं. अतिशय छान असं आपलं हे डिझाईन तयार झालेलं आहे. छान असं डिझाईन. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.